नमस्कार ताई, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. तर आज बघा महालक्ष्मी जाणार आहे नऊ वाजता.
तर आता किती वाजले?
आठ.
तर आता वाजले आठ.
आणि आम्ही नैवेद्य केले बघा, म्हणजे वरण भात चपाती. आणि आता आरती करणार आहे. आरती केल्यावर मग मुखवटे हलवून देऊ आम्ही, आणि दुसऱ्या दिवशी मग आम्ही सगळं सामान भरून ठेवतो.
मुखवटे हलवले म्हणजे त्या विसर्जित झाल्या.
हा हा आता आरती करू आणि मग बाकीचं.
किती वाजता उठवायचा टाइम राहतो यांना?
म्हणजे दरवर्षी वेगळा राहतो सोनुष बाप्पा.
तर यंदा किती वाजताचा आहे?
नऊ वाजता आहे म्हणे.
रात्री.
हा, तर मग आरती ते उसं साडेआठ वाजतेच आपल्याला.
अच्छा.
नऊ वाजले का आपण हलवून देऊ आणि दुसऱ्या दिवशी मग हे सगळं सामान भरून ठेवू. तर आज बघा त्यांचे चेहरे कसे सुकल्यासारखे दिसत आहेत ताई, म्हणजे डोळ्यातून पाणी आल्यासारखं. काल कसे खुललेले होते असे.
जाताना नाराज असते ते, आहे ना?
हा, जाताना नाराज होत्या. कोणी बी नाराज होतं ना माहेरातून आल्याच्या नंतर जाताना. तर आज दिवसभर आम्ही काहीच काम केलं नाही बघा, इथंच बसलेलो होतो. ज्या आमच्या इथं हळदी कुंकू द्यायला आल्या त्यांना हळदी कुंकू दिलं आणि आम्ही बी दोघी जणी सगळ्यांच्या महालक्ष्म्या बघून आलो आज तुम्ही गेल्यावर सोनुष बाप्पा.
अच्छा.
कारण जात असते आमच्या इथं, म्हणजे जेवढ्या भावकीचे घर आहे ना ते एकमेकांच्या घरी जाऊन दर्शन घेऊन येते. तर सगळ्यांच्याच महालक्ष्म्या भारी बसलेल्या आहे बरं का यंदा, मस्त वाटलं.
आम्हीच थोडं कमी पडलो यंदा डेकोरेशनमध्ये वगैरे.
नाही नाही, आपल्या पण छान आहे सगळे, म्हणे आपल्या पण छान आहे.
हं? पुढच्या वर्षी चांगलं करू आणखी.
पुढच्या वर्षी आम्हाला आहे ना मखर करायचं आहे.
पुढचं पुढच्या वर्षी पाहता येईन.
तर आता आरती करून घेऊ, तर आरती दाखवा त्यांना.
तर इकडं सीता स्वयंपाक करू राहिली, झाला वाटतं आहे ना?
हा झाला.
काय काय केलं स्वयंपाक तो?
वरण भात पोळ्या.
हेच आज आहे ना?
हा.
फिक्कं वरण,
नाही आज तिखट केलं.
तिखट वरण केलं, मग तोंडी लावायला काही करायची गरज नाही आहे ना?
हा.
आणि मला फिक्क केलं.
हा.
तू वरण खाणार आहे का?
हा, पाणी पाणी ले, पाणी पाणी तुला आज.
हिला सैन्य उराल ना वरण.
नाही नाही, एखाद दिवशी करते.
समो वो
ओ बेटा वाय, तू आज बोललीच नाही, ती मोकळीच नाही झाली, शांत खेळत होती. काय समू, काय पिलू, झोपास टाइम झाला तिचा आता.
काय संध्याकाळचा वेळ आहे ना, तिला चिडचिड होऊ राहिली.
अर्धा एक तास रडतीच बघा ती संध्याकाळी, आणि नंतर परत झोपून जाते.
हा बरोबर आहे.
आज नख काढायचे होते आम्हाला तिचे, पण ती आज झोपलीच नाही सोनूच बाप्पा.
हम्म. उद्या काढून घ्या.
हा
काय हा काय काय बाई, हा चिडचिड करती तू संध्याकाळच्या टायमाला? काय असं ती आऊ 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 आऊ. आ पा कशी बोलती तर. चाललो मी आता आईकडं.
हा.
हसतच राहते ती.
हा हा
तिला कळतंय माय बाप, तिला माय बाप कळते आता.
आहे ना, ओळखू यायला लागली तिला आता, आहे ना?
हा, ओळखू यायला लागली तिला माय बाप आजी.
बरोबर आहे. तुला ओळखती का मग ती?
हा, मला बी ओळखती.
काय म्हणते तुला?
मला ती काय मी बोलले की काय हात पाय करते वर घ्या वाटतं तिला.
हो. तसं नाही.
आऊ आऊ करते आहे ना?
हा
तिला तितकंच बोलता येतं आता, आऊ आऊ.
हा, आऊ आऊ तिला आज बारा महिने तसंच आहे आता.
पण अशी अशी पाची डोळे वाचले अशी.
आणि बाई इकडे धिंगाणा पायो,
हा,
हा,
ते धिंगाणा
तिला असं घ्याच वाटत, हिंडा वाटत, असं घेऊन घेऊन.
मग घेते का तू?
हा, आणि मग घेत नाहीत कसं आहे, आत्ताच तर घेतलं.
थोडंसं घेते तू?
हा, थोडंसं घेते, पण माय मग काम राहतं ना रे भाऊ. थोडं घेते ना, हिंडायला जाते जशी घेऊन तिला.
हा, तू बी आज घरीच होती का?
अं, आज नाही ना, मी आज कामाला.
नाही, आता गेल्या होत्या कामाला, आम्ही होतो तिघी घरीच आज.
अच्छा.
हा,
तर अय डुग्गू, काय आहे धिंगाणा
इकडे चालू आहे.
ते मा माझा लागलाय.
करे?
मी नाही मारू राहिला, तीच मारती बाप्पा.
खरं खरं सांगा रू.
तिनं त्यानं मला खाली पाडलं, मग ते मी ओरडलो.
हा असं झालं का?
त्यानं तुला खाली पाळलं आणि काय म्हणतो?
हा,
त्या पावसात इथं पडलो, मग त्यानं
ती आज दिवसभर पडली, पडूच राहील ती खाली.
दिवसभर दोनदा पडली सोनूच बाप्पा ती आज.
सकाळी पडली, पावसात पडली, आज डबल पडली खाली.
घसरून पडती का?
चालता चालता पडली ती.
आरती करून घ्या.
इकडं बघा.
तर चला मग.
आरती करून घेऊ आता.
हा चला, करा आरती स्टार्ट.
चला.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, करे अंगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी शोभे माळ, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मा स्वामी मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
तर अगोदर महालक्ष्मीची आरती करून घेतली इकडं आणि त्याच्यानंतर आलो आम्ही गणपती बाप्पाची आरती करायला.
हा दुकारता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वे अंगी सुंदर वटी शेंदुराची.
समूह काय करू राहिली ते पाहणं पडतं पहिलं आपल्याला. समूह झोप येते आहे ना?
झोपी वेळ तिला बोलूच नका.
असा हात लावा जायच्या मानाखाली आणि परत सणासुदीचं काळं ब्लाऊज घालू नये.
बर.
हा, परत हे महालक्ष्मीला परसाद ठेवला यो, तर हे वेगळ्या वेगळ्या प्लेटीत ठेवायचं,
हा, आपण ताटातच ठेवतो दरवर्षी.
वेगळं वेगळं ठेवायचं ते.
परसाद घ्या.
बर.
पाहू दे काय प्रसादाला.
पेढा आहे बाप्पा.
हा
हा मला
तू आरू समू, तू मोठी झाली.
तिला नको देऊ, तिला भेटतं बरोबर. तर आता वाजले पहा रात्रीचे नऊ.
नऊचाच टाइम आहे बघा त्यांचा. तर आता मी मुकुटे आणून देते, दाखवा त्यांना. तर बघा आज ताई चेहरे कसे नाराज नाराज आहे त्यांचे. जातानी चेहरा असा रडल्यासारखाच दिसतो बघा, जवळून दाखवा सोनूश पप्पा.
हा तर आमच्याकडे ज्या पद्धतीने विसर्जन करते त्या पद्धतीनं करतोय आम्ही, तुमच्याकडं वेगळी पद्धत असू शकते. तर आता मुखवटे हलवून देणं पडते आहे ना.
हा आणि मग सकाळी आम्ही सगळं भरून ठेवू.
तर आमची आरती वगैरे झाली सगळं व्यवस्थित.
हा हे बघा.
आता मुखवटे हलवले म्हणजे विसर्जित झाल्या त्या आहे ना.
हा
इकडं मोठी माय सांभाळू राहिली आपल्या समूला.
बाळाला.
समू देवदेव बाप्पा चालले बाई आज, हा चालले ना आज. सोनुष मम्मीनं मुखवटे हलवले. सव्वा नऊ वाजले आता.
हा
आता चाललं जेवण.
मी सीता जेवू राहिलो.
काय आज जेवाला?
वरण पोळी भात.
अच्छा चालू द्या मग जेवण.
हा.
आणि ही आपली समू झोपलीच नाही अजून.
भया हो बापरे,
काय चाल चाल बेटा, चाल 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 चाल
निघतीन ती काय आता वर गर्दी.
पायवर करते तिला हात नाही करता येत. हो मान मान
घे म्हणून राहील ती.
घ्या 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 सुनजा बाई, ये तुम्ही ये ये म्हणता घेतच नाही मग तिला.
तर आता तुम्ही काहीच काढणार नाही आता हे रात्रीचं?
नाही
कधी काढणार आहे मग?
फराळाचे ताटं उचलून घेतले आम्ही फक्त तिथले, बाकीचं आता उद्या सकाळी आम्ही सगळं व्यवस्थित काढून मग त्याला सगळं व्यवस्थित दमन ठेवावं लागतं.
हा
दिवस जाईन आमचा उद्या ठेवण्यात सगळं.
अगं आम्ही लहानपणी समिंदर आत्यास्तीत जायचो.
हम्म
तर आम्ही लहान लहान होतो सोन्यावानी, तर ह्या टायमाला दिसायचं ते आम्हाला. मग आता किती वाजले? साडेनऊ रातचे आहे ना.
हम्म
आम्ही झोपलो की सकाळपर्यंत हे सगळं जिथल्या तिथं राहायचं, बरोबर आहे की नाही मा? ती आत्या चार वाजता चार वा दुसरा दिवस उगू देत नव्हती.
नाही उतरून ठेवल्यावर काही होत नाही, पण मग ती भरी जाईल रातचं.
अच्छा
हा.
तुमचं असं म्हणणं आहे का की आम्ही दोघी जावाय ना चार वाजता उठून व्यवस्थित भरून ठेवा?
हा काही चुकलं का?
चल उठा, काही नाही चुकलं, उठू का आपण उद्या?
आमच्या आत्या बी भरत होत्या ताई असं चार वाजता उठून. आमच्या इथं जेव्हापासून बसत्या ना तर त्या बी चार वाजताच उठून भरत्या.
आम्ही बरे जाईल.
आमचं बाळ लहान आहे म्हणून आम्ही सकाळी सहा वाजता उचलणार होतो, सहाच्या नंतर.
मायचं सीताचं झालं जेवण. आता आता सीता सांभाळून राहिली स्वामिनीला. तू हसतच राज आहे. तर आता घेतो आम्ही जेवून. वाढ बरं पाटापाटा.
हो.
तर असं वरण आहे, भात आहे, चपाती, कांदा, लिंबू, असं जेवण आहे.
हा.
आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी आपण थांबू. तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.